का राशी स्वामी आई परिवारातील सर्व श्रद्धावान कन्या राशीच्या भाविकांनो, सतरा फेब्रुवारीची अमावस्या ही साधी तिथी नाही, तर अंतर्मुख होण्याची आणि कर्मफलाची जाणीव करून देणारी गूढ संधी आहे. या दिवशी चंद्र पूर्णतः अदृश्य असतो आणि मनातील दडलेले विचार वर येण्याची शक्यता वाढते. कन्या राशी ही बुधग्रहाची रास असल्यामुळे विचारांची तीव्रता आणि विश्लेषणाची प्रवृत्ती अधिक असते. ग्रहस्थिती सूचित करते की घरगुती वातावरणात काही अनपेक्षित चर्चा किंवा वाद उद्भवू शकतात. लहान गैरसमज मोठ्या स्वरूपात वाढू शकतात जर संयम राखला गेला नाही तर. अमावस्येच्या दिवशी मन अस्थिर राहण्याची शक्यता असल्याने शब्दांची निवड अत्यंत महत्त्वाची ठरेल. घरातील एखादा जुना विषय पुन्हा पुढे येऊ शकतो आणि त्यावरून वातावरण तापू शकते. परंतु हे सर्व विनाशासाठी नसून शुद्धीकरणासाठी असते हे लक्षात घ्या. ज्योतिषशास्त्र सांगते की अशा काळात आत्मसंयम हीच सर्वात मोठी ढाल असते. आपल्या निर्णयांमध्ये घाई करू नका आणि कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करू नका. या काळात देवाधर्माकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. महादेवाची उपासना मनाला स्थैर्य देईल आणि नकारात्मकता दूर ठेवेल. ही अमावस्या तुम्हाला तुमच्या कुटुंबातील नात्यांची खरी परीक्षा देऊ शकते, परंतु श्रद्धा आणि संयम असेल तर कोणतेही महाभारत टळू शकते. टू कन्या राशीच्या लोकांमध्ये प्रामाणिकपणा आणि स्पष्टवक्तेपणा असतो, पण कधीकधी तोच वादाचे कारण बनतो. सतरा फेब्रुवारीला घरात एखाद्या आर्थिक विषयावरून चर्चा वाढण्याची शक्यता आहे. जुने हिशोब, जबाबदाऱ्या किंवा निर्णय यावरून मतभेद होऊ शकतात. तुमचा हेतू योग्य असला तरी शब्द कठोर पडू शकतात, म्हणून संवाद करताना संयम आणि शांतता आवश्यक आहे. ज्योतिषानुसार बुध आणि शनीचा प्रभाव काही काळासाठी मानसिक तणाव वाढवू शकतो. अशावेळी उत्तर देण्यापेक्षा ऐकण्याची सवय अधिक उपयुक्त ठरेल. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या आणि त्यांचे अनुभव स्वीकारा. घरातील वातावरण शांत ठेवणे ही तुमची जबाबदारी असेल. जर कोणी चिथावणी देण्याचा प्रयत्न केला तरीही प्रतिक्रिया देण्याऐवजी मौन धरा. अमावस्या ही अंतर्मुख होण्याची वेळ असते, बाह्य संघर्षाची नाही. तुमच्या शांततेमुळे मोठा वाद टळू शकतो. याच काळात तुमची आध्यात्मिक ताकद तपासली जाईल. ध्यान, जप आणि प्रार्थना यामुळे मन स्थिर राहील. संयम राखलात तर हीच अमावस्या तुमच्यासाठी कल्याणकारी ठरेल. घरातील नातेसंबंधांमध्ये कधीकधी गैरसमजांचा अंधार दाटून येतो. अमावस्येचा अंधार हा मनातील शंका आणि भीती वाढवू शकतो, परंतु प्रत्येक अंधारानंतर प्रकाश येतो हे निसर्गाचे नियम आहे. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी विशेषतः बोलताना जागरूक राहावे. कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी घ्या. कुटुंबातील तरुण सदस्यांशी संवाद साधताना प्रेम आणि संयम ठेवा. ज्योतिषशास्त्र सांगते की या दिवशी केलेली प्रार्थना अनेक अडथळे दूर करू शकते. सकाळी लवकर उठून शिवमंत्राचा जप करा. घरात शांत वातावरण निर्माण करण्यासाठी दिवा लावा आणि ध्यान करा.
तुमच्या सकारात्मक ऊर्जेमुळे घरातील नकारात्मकता कमी होईल. ही वेळ दोषारोप करण्याची नसून समजून घेण्याची आहे. जर तुमचा या दिवशीच्या ग्रहस्थितीवर विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव असे नक्की टाईप करा. आपली श्रद्धा आणि सहभाग हीच आमची प्रेरणा आहे. पुढील मार्गदर्शनासाठी शेवटपर्यंत नक्की ऐका. अमावस्येच्या दिवशी चंद्राची ऊर्जा लोप पावल्यासारखी वाटते, पण ती अंतर्मनात कार्यरत असते. कन्या राशीला या दिवशी भावनिक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. घरात एखाद्या जुन्या विषयावरून अचानक चर्चा पेटू शकते. हे महाभारत शब्दांचे असू शकते, कृतीचे नाही. तुमच्या प्रतिक्रिया परिस्थिती ठरवतील हे लक्षात ठेवा. ज्योतिषानुसार या काळात संयम राखणाऱ्यांना पुढे मोठा लाभ मिळतो. अचानक आलेल्या आरोपांवर त्वरित उत्तर देऊ नका. मन शांत ठेवण्यासाठी दीर्घ श्वसन करा. महादेवाच्या स्मरणाने मनातील भीती नाहीशी होईल. कुटुंबातील मतभेद तात्पुरते असतात, नाती कायमची असतात. अमावस्या तुम्हाला तुमच्या स्वभावातील कमतरता दाखवते, त्या स्वीकारून सुधारण्याची संधी घ्या. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. धार्मिक ग्रंथ वाचन केल्याने मनाला दिशा मिळेल. ही वेळ आत्मपरीक्षणाची आहे, संघर्षाची नाही. कन्या राशीच्या व्यक्तींनी या दिवशी आर्थिक व्यवहार टाळावेत. नवीन निर्णय घेण्यापेक्षा जुने प्रलंबित काम पूर्ण करा. घरात अचानक खर्च वाढू शकतो, त्यामुळे संयम बाळगा. कुटुंबातील एखाद्या सदस्याचा स्वभाव चिडचिडा होऊ शकतो. त्यांच्या शब्दांना मनावर न घेता परिस्थिती समजून घ्या. अमावस्या ही कर्मफलाची आठवण करून देते. तुमच्या भूतकाळातील निर्णयांचे परिणाम आता दिसू शकतात. त्यातून शिकून पुढे जाणे हाच उपाय आहे. रागाच्या भरात घेतलेले निर्णय पुढे पश्चाताप देऊ शकतात. शांतता हीच या दिवशीची सर्वात मोठी साधना आहे. संध्याकाळी घरात गंगाजल शिंपडून वातावरण शुद्ध करा. देवघरात दिवा लावून प्रार्थना करा. ही साधी कृती ही मोठा बदल घडवू शकते. विश्वास ठेवा की प्रत्येक संकट तात्पुरते असते. श्रद्धा ठेवा आणि धैर्य राखा. सेला कन्या राशीच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण होऊ शकते, परंतु ग्रहस्थितीचा उद्देश तुम्हाला तोडणे नसून मजबूत करणे आहे. घरातील मतभेद हे नात्यांच्या परीक्षेसारखे असतात. तुमची प्रतिक्रिया भविष्यातील शांततेचा पाया घालेल. कधीकधी मौन हीच सर्वात प्रभावी भाषा असते. अचानक आलेल्या टीकेला संयमाने उत्तर द्या. जर तुमचा या मार्गदर्शनावर विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव असे नक्की टाईप करा. तुमचा सहभाग आम्हाला अधिक प्रेरणा देतो. ज्योतिष हे केवळ भविष्य सांगत नाही, तर योग्य दिशा दाखवते. या दिवशी महादेवाचे नामस्मरण अत्यंत फलदायी ठरेल. सकाळी आणि संध्याकाळी किमान एकशे आठ वेळा मंत्रजप करा. तुमच्या घरातील ऊर्जा सकारात्मक राहील. संकट येईल, पण ते थांबवण्याची शक्तीही तुमच्यातच आहे. श्रद्धा ठेवा आणि शांत रहा. अमावस्या ही अंधाराची नव्हे तर नव्या सुरुवातीची चिन्ह आहे. कन्या राशीच्या लोकांनी स्वतःच्या विचारांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे.
घरातील एखाद्या निर्णयावरून मतभेद वाढू शकतात, परंतु संवादाची दारे बंद करू नका. समजून घेण्याची तयारी ठेवा. ज्योतिष सांगते की या काळात कुटुंबातील ज्येष्ठांचा सन्मान केल्यास संकट कमी होते. त्यांचे आशीर्वाद तुमच्यासाठी कवच ठरतील. घरात धार्मिक वातावरण निर्माण करा. भक्तिभावाने केलेली प्रार्थना वातावरण शांत करते. तुमच्या मनातील अस्वस्थता कमी होईल. अचानक आलेली बातमी तुम्हाला हादरवू शकते, परंतु घाबरू नका, ती तात्पुरती आहे. धैर्याने परिस्थितीला सामोरे जा. अमावस्येचा अंधार तुमच्यातील प्रकाश जागवेल. ही वेळ स्वतःला मजबूत करण्याची आहे. घरात होणारे महाभारत टाळण्यासाठी शब्दांवर नियंत्रण ठेवा. कन्या राशीचा स्वभाव विश्लेषक असला तरी कधीकधी तोच वाद वाढवतो. अमावस्येच्या दिवशी भावनिक संतुलन राखणे अत्यंत गरजेचे आहे. लहान गोष्टी मोठ्या वाटू शकतात. त्यावेळी थोडा वेळ एकांत घ्या, ध्यानधारणा करा आणि मन शांत करा. ज्योतिषानुसार या दिवशी शिवलिंगावर जल अर्पण केल्यास मानसिक शांती मिळते. तुमच्या घरातील तणाव कमी होईल. नातेसंबंध जपण्यासाठी अहंकार बाजूला ठेवा. अहंकारामुळेच बहुतेक वाद निर्माण होतात. तुमची शांतता इतरांनाही शांत करेल. नकारात्मक विचार दूर ठेवा. सकारात्मक ऊर्जा पसरवा. विश्वास ठेवा की प्रत्येक संकटाचे समाधान असते. ही अमावस्या तुमच्या संयमाची परीक्षा आहे. सतरा फेब्रुवारीची अमावस्या तुमच्या आयुष्यातील काही सत्य स्पष्ट करेल. घरातील एखाद्या व्यक्तीचे खरे रूप समोर येऊ शकते, त्यामुळे धक्का बसू शकतो, परंतु हेच सत्य पुढील शांततेचा पाया ठरेल. कन्या राशीच्या लोकांनी संयम आणि प्रामाणिकपणा जपावा. ज्योतिष सांगते की या काळात ध्यान आणि जप अत्यंत प्रभावी ठरतो. घरात शिवनामाचा जप करा, सकारात्मक विचार ठेवा. वाद वाढवण्यापेक्षा तो मिटवण्याचा प्रयत्न करा. तुमची शांतीच तुमची ताकद आहे. अचानक आलेल्या परिस्थितीला धैर्याने सामोरे जा. नकारात्मक ऊर्जा दूर ठेवा. धर्म आणि अध्यात्म यांचा आधार घ्या. ही वेळ आत्मशुद्धीची आहे. तुमचे धैर्य तुम्हाला विजय देईल. अमावस्या ही अंतर्मुख होण्याची आणि कर्म समजून घेण्याची वेळ आहे. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी वाद टाळावेत. घरात शांततेचे वातावरण निर्माण करा. सकाळी लवकर उठून प्रार्थना करा. शिवमंत्राचा जप करा. जो कोणी मनापासून ओम नमः शिवाय असे लिहिले त्याच्यावरचा मोठा संकट टळेल. श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. ज्योतिष सांगते की श्रद्धेने केलेली साधना फलदायी ठरते. कुटुंबातील नात्यांना प्राधान्य द्या. अहंकार बाजूला ठेवा. प्रेम आणि समजूतदारपणा दाखवा. अचानक आलेली अडचण तात्पुरती असेल. विश्वास ठेवा की देव तुमच्यासोबत आहे. ही वेळ धैर्य आणि संयमाची आहे. अंधारानंतर प्रकाश निश्चित आहे. घरात होणारे महाभारत टाळण्यासाठी तुमची भूमिका महत्त्वाची आहे. कन्या राशीचा बुध ग्रह तुम्हाला योग्य शब्दांची निवड करण्याची क्षमता देतो. त्या क्षमतेचा योग्य वापर करा.
अमावस्येच्या दिवशी नकारात्मक चर्चा टाळा. कुटुंबातील सदस्यांना समजून घ्या, त्यांच्या भावना जाणून घ्या. ज्योतिष सांगते की या काळात केलेले दान पुण्यकारक ठरते. गरजूंना मदत करा. तुमच्या घरातील तणाव कमी होईल. ध्यानधारणा करा. मन शांत ठेवा. अचानक निर्माण झालेल्या परिस्थितीला सामोरे जा. विश्वास आणि श्रद्धा जपा. प्रत्येक संकटातून शिकण्याची संधी मिळते. ही अमावस्या तुम्हाला अधिक मजबूत करेल. सतरा फेब्रुवारीची अमावस्या कन्या राशीसाठी सावधगिरीचा इशारा घेऊन येत आहे. परंतु घाबरण्याचे कारण नाही, कारण प्रत्येक संकटासोबत उपायही असतो. घरात होणारे महाभारत तुमच्या संयमामुळे टळू शकते. ज्योतिष सांगते की श्रद्धा आणि साधना यामुळे ग्रहांची प्रतिकूलता कमी होते. तुमच्या मनातील भीती दूर करा. महादेवाच्या चरणी प्रार्थना करा. कुटुंबातील नात्यांना जपा. अहंकार दूर ठेवा. प्रेमाने आणि संयमाने वागा. ही अमावस्या तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाची संधी आहे. अंधारानंतर प्रकाश निश्चित आहे. विश्वास ठेवा की देव तुमच्यासोबत आहे. तुमची शांतता तुमचा विजय ठरेल. श्रद्धा आणि धैर्य यांच्यामुळे सर्व संकटे दूर होतील. पुढील मार्गदर्शनासाठी चॅनलसोबत नक्की जोडा आणि आध्यात्मिक प्रवासात सहभागी व्हा. कन्या राशीसाठी आजचे ग्रहसंकेत आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतात. परिस्थिती कोणतीही असो, संयम, सकारात्मक विचार आणि योग्य कृती हीच यशाची गुरुकिल्ली आहे. ज्योतिषशास्त्र हे आपल्या जीवनातील संभाव्य प्रवाह दाखवते, पण अंतिम निर्णय आणि कृती आपल्या हातात असतात. या काळात आर्थिक नियोजन, करिअरमध्ये सातत्य आणि कुटुंबात शांत संवाद ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. ध्यान, मंत्रजप आणि नियमित साधना तुमचे मानसिक संतुलन मजबूत ठेवतील. तुमच्या जीवनात स्थैर्य आणि समृद्धी यावी यासाठी श्रद्धा आणि सातत्य हेच सर्वात मोठे साधन आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे राशी भविष्य तुम्हाला वेळेवर मिळेल. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा आणि तुमची रासही सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले सकारात्मक ऊर्जा वाढवणारे उपयुक्त प्रॉडक्ट एकदा अवश्य पहा. योग्य साधना आणि योग्य मार्गदर्शन तुमच्या जीवनात नक्कीच बदल घडवू शकते. पुन्हा भेटूया पुढील महत्त्वाच्या ग्रहविश्लेषणासोबत. तोपर्यंत श्रद्धा ठेवा, सकारात्मक रहा आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.